D.R.हायस्कूल येथे राष्ट्रीय अवकाश दिन साजरा. श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूल, नंदुरबार येथे 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे शाळेचे मुख्याध्यापक पंकज पाठक, पर्यवेक्षक विपुल दिवाण, विज्ञान विभाग प्रमुख दिनेश वाडेकर, राहुल पाटील, राजेंद्र पाटील, प्रशांत पाटील हे शिक्षक उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक पंकज पाठक यांनी राष्ट्रीय अवकाश दिवसाचा इतिहास सांगताना 23 ऑगस्ट 2023 रोजी भारत चंद्रावर उतरणारा चौथा देश बनलाय, तसेच चंद्राच्या दक्षिणेकडील ध्रुवीय प्रदेशात पोहोचणारा पहिला देश ठरलाय. या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिवस म्हणून घोषित केला आहे. भारत यावर्षी आपला पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करत आहे हे सांगितले. तसेच चंद्रयान मोहीम व मंगळयान मोहीम यांचे व्हिडिओ डिजिटल हॉलमध्ये विद्यार्थ्यांना दाखवून या मोहिमेच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश वाडेकर यांनी केले. प्रास्ताविक राजेंद्र पाटील यांनी केले व आभार राहुल पाटील यांनी केले.
आज बसल्या बसल्या क्लिक केलं की आता मलाही येते, याच्यात सॉफ्टवेअर आहे की नागाईनगरमध्ये पाऊस पडणार आहे का वृंदावनमध्ये पाऊस पडणार आहे, नंदुरबारचं टेम्परेचर किती आहे, हे सगळं मोबाईलवर आता आहे. मग तिथे ते सेट केलं गुगलवर की लगेच ते वरच्या ठिकाणी येतं की आज इथे पाऊस पडणार. तुम्हाला कळत होतं का? आमच्या लहानपणी फक्त बातम्यांमधनं कळायचं. पुण्याची वेधशाळा आहे सिमला हाऊस, त्या शिवाजीनगर बस स्टँडच्या चौकामध्ये, त्या वेधशाळेतनं सांगितलं जायचं आणि ते बातम्या, आज तिकडे कोकणात पाऊस पडेल, उत्तर महाराष्ट्र हा कोरडा राहणार आहे, त्या आम्हाला बातम्यांवरनं कळतं. पण आता तुम्हाला आपल्याला सगळ्यांना बसल्या बसल्या जागी मोबाईल. ही क्रांती कशामुळे? या आपल्या अवकाशातल्या संशोधनामुळे. अवकाशातल्या ज्या संशोधना आपण केलेले, उपग्रह पाठवले जातात. सरांनी पण सांगितलं की आता असे काही लहान लहान देश आहेत, त्यांचे उपग्रह आपल्या त्या उपग्रहाबरोबर पाठवून संशोधन सुरू आहे. ते आपल्याला आता पैसे देतात आणि मग आमचा पण उपग्रह तुम्ही सोडा. याच्या आधी आपण चायनावर अवलंबून होतो, अमेरिकेवर अवलंबून होतो, रशियावर अवलंबून होतो, पण आता आपण स्वतः एवढी ताकद आपल्यात निर्माण झाली आहे की आपण स्वतःचे उपग्रह पाठवतो. आणि आता सरांनी त्या दोन मोहिमाही सांगितल्या, शुक्राची मोहीम आहे, सूर्याची मोहीम आहे. आणि जगातला पहिला देश असा राहील की 2028ला जर शुक्रावर गेलं तर आज जगातली फार मोठी क्रांती होईल. म्हणून जे सांगितलं जातं की आपण आता 5व्या ट्रिलियन डॉलरवर आहे, तिसऱ्यावर जे येऊ ते त्या आगामी 5 वर्षात त्याला ही सगळी कारणं. आणि भारत जो महासत्ता होतो आहे, ते 2020 नंतर महासत्ता होणार असं जे माजी राष्ट्रपती आपले जे APJ Abdul Kalam जे एक संशोधक होते चंद्रयान मोहिमेच्या ह्याच्यात त्यांचा पण हा वाटा होता, परंतु ते नंतर अचानक त्यांचं निधन झालं म्हणून ते दुसऱ्यांवर सगळं सोपवलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला परत आठवाव्या. आता तुम्हाला इथे एक क्लिप दाखवली जाईल, तुम्ही जर बघितली असेल काही लोकांनी मोबाईलवर, ऑस्ट्रेलियातनं या चंद्र मोहीम आजचा पेस दिवस म्हणून ऑस्ट्रेलियातनं एक जण वरतून अवकाशातनं डायरेक्ट खाली कुदलेला आहे. कितीतरी फूट हे दिलेलं आहे, एवढ्या अंतरावरनं डायरेक्ट खाली पृथ्वीवर कुदला आणि जेव्हा वातावरणात आला तेव्हा त्याचा तो पॅराशूट उघडला आणि जमिनीवर त्याने लँडिंग केली. ती क्लिप पण तुम्हाला दाखवू आजच्या या अवकाश दिनाच्या माध्यमातून.
1,27,852.
27,852 फूट एवढ्या उंचावर कुदला. एक फूट म्हणजे किती? साधारणतः एवढं एवढं असतं आपलं. 1,27,052 फूट एवढ्या उंचावरनं तो अवकाशातनं त्यांनी खाली उडी मारली यशस्वी. मग या ज्या गोष्टी आहेत या आता आपल्याला या त्याच्या माध्यमातून सगळं बघायला मिळतात. ती एक डिजिटल क्रांती पण आपल्या देशाने या अवकाश मोहिमेच्या माध्यमातून केली. आणि देशाच्या पंतप्रधानांना तुम्ही जर नीट अभ्यास करा, आपली ही चंद्रयान मोहीम अयशस्वी झाली होती, पहिल्यांदा पहिल्यांदा अयशस्वी झाली. तुम्ही जर नीट बघितलं असेल तर शास्त्रज्ञ अक्षरशः तुमच्या लहान मुलं जसे तुम्ही हट्टीपणा करून रडतात तसे रडत होते, पण आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी त्या शास्त्रज्ञांच्या पाठीवर हात ठेवला. ठीक आहे, अपयश येत राहतं, सगळ्यांना पहिल्या देशात यश येत नाही, अपयश येत राहतं. अपयश ही यशाची पहिली पायरी. तुम्ही परत कामाला लागा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पूर्ण जनता, देशाची जनता, भारत सरकार हे तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही परत अभ्यास करा, परत आम्ही खर्च देऊ, तुम्ही चांद्रयान मोहीम सुरू करा. त्याचे अभ्यास केला, कुठे चूक होता त्या चुका त्यांनी शोधल्या आणि 23 ऑगस्ट 2023ला चंद्रयान मोहीम आपली सक्सेस झाली. अजूनही ते चंद्रयान चंद्रावर आहे, अभ्यास करताय, अजून ते खराब झालं नाही किंवा नष्ट झालं नाही, ते खाली येणार नाही, ते तिथेच राहणार. आणि पुढचा हळूहळू शोध असा आहे, कदाचित काय सांगता येतं, तुम्ही तो कोई मिल गया पिक्चर पाहिला, काय होतं त्याच्यामध्ये? अशी सजीव सृष्टी अवकाशामध्ये असू शकते याचा अभ्यास आता शास्त्रज्ञ करतायत. आपल्यासारखे आज बसल्या बसल्या क्लिक केलं की आता मलाही येतं, याच्यात सॉफ्टवेअर आहे की नागाई नगरमध्ये पाऊस पडणार आहे का वृंदावनमध्ये पाऊस पडणार आहे, नंदुरबारचं टेम्परेचर किती आहे, हे सगळं मोबाईलवर आता आहे.
वर तिथे ते सेट केलं गुगलवर की लगेच ते वरच्या ठिकाणी येतं की आज इथे पाऊस पडणार. तुम्हाला कळत होतं का? आमच्या लहानपणी फक्त बातम्यांमधनं कळायचं पुण्याची वेधशाळा आहे सिमला हाऊस, त्या शिवाजीनगर बस स्टँडच्या चौकामध्ये, त्या वेधशाळेतनं सांगितलं जायचं आणि ते बातम्या, आज तिकडे कोकणात पाऊस पडेल, उत्तर महाराष्ट्र हा कोरडा राहणार आहे, या आम्हाला बातम्यांवरनं कळत होतं. पण आता तुम्हाला आपल्याला सगळ्यांना बसल्या बसल्या जागी मोबाईल वापरतो. मग ही क्रांती कशामुळे? या आपल्या अवकाशातल्या संशोधनामुळे. अवकाशातल्या ज्या संशोधना आपण केलेले उपग्रह पाठवले जातात, सरांनी पण सांगितलं की आता असे काही लहान लहान देश आहेत त्यांचे उपग्रह आपल्या त्या उपग्रहाबरोबर पाठवून संशोधन सुरू आहे. ते आपल्याला आता पैसे देतात आणि बुवा आमचा पण उपग्रह तुम्ही सोडा. याच्या आधी आपण चायनावर अवलंबून होतो, अमेरिकेवर अवलंबून होतो, रशियावर अवलंबून होतो, पण आता आपण स्वतः एवढी ताकद आपल्यात निर्माण झाली आहे की आपण स्वतःचे उपग्रह पाठवतो. आणि आता सरांनी त्या दोन मोहिमाही सांगितल्या, शुक्राची मोहीम आहे, सूर्याची मोहीम आहे. आणि जगातला पहिला देश असा राहील की 2028ला जर शुक्रावर गेलं तर आज जगातली फार मोठी क्रांती होईल. म्हणून जे सांगितलं जातं की आपण आता 5व्या ट्रिलियन डॉलरवर आहे, तिसऱ्यावर जे येऊ ते त्या आगामी 5 वर्षात, त्याला ही सगळी कारणं. आणि भारत जो महासत्ता होतो आहे ते 2020 नंतर महासत्ता होणार असं जे माजी राष्ट्रपती आपले जे APJ Abdul Kalam जे एक संशोधक होते चंद्रयान मोहिमेच्या ह्याच्यात त्यांचं पण हा वाटा होता, परंतु ते नंतर अचानक त्यांचं निधन झालं म्हणून ते दुसऱ्यांवर सगळं सोपवलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला परत आठवाव्या. आता तुम्हाला इथे एक क्लिप दाखवली जाईल, तुम्ही जर बघितली असेल काही लोकांनी मोबाईलवर, ऑस्ट्रेलियातनं या चंद्र मोहीम आजचा पेस दिवस म्हणून ऑस्ट्रेलियातनं एक जण वरतून अवकाशातनं डायरेक्ट खाली कुदलेला आहे, कितीतरी फूट हे दिलेलं आहे, एवढ्या अंतरावरनं डायरेक्ट खाली पृथ्वीवर कुदला आणि जेव्हा वातावरणात आला तेव्हा त्याचा तो पॅराशूट उघडला आणि जमिनीवर त्याने लँडिंग केली. ती क्लिप पण तुम्हाला दाखवू आजच्या या अवकाश दिनाच्या माध्यमातून.
1,27,852.
27,852 फूट एवढ्या उंचावर कुदला. एक फूट म्हणजे किती? साधारणतः एवढं एवढं असतं आपलं. 1,27,052 फूट एवढ्या उंचावरनं तो अवकाशातनं त्याने खाली उडी मारली यशस्वी. मग या ज्या गोष्टी आहेत या आता आपल्याला या माध्यमातून सगळं बघायला मिळतात. ती एक डिजिटल क्रांती पण आपल्या देशाने या अवकाश मोहिमेच्या माध्यमातून केली. आणि देशाच्या पंतप्रधानांना तुम्ही जर नीट अभ्यास करा, आपली ही चंद्रयान मोहीम अयशस्वी झाली होती पहिल्यांदा.
पहिल्यांदा अयशस्वी झाली. तुम्ही जर नीट बघितलं असेल तर शास्त्रज्ञ अक्षरशः तुमच्या लहान मुलं जसे तुम्ही हट्टीपणा करून रडतात तसे रडत होते, पण आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी त्या शास्त्रज्ञांच्या पाठीवर हात ठेवला. ठीक आहे, अपयश येत राहतं, सगळ्यांना पहिल्या देशात यश येत नाही, अपयश येत राहतं. अपयश ही यशाची पहिली पायरी. तुम्ही परत कामाला लागा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पूर्ण जनता, देशाची जनता, भारत सरकार हे तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही परत अभ्यास करा, परत आम्ही खर्च देऊ, तुम्ही चांद्रयान मोहीम सुरू करा. त्याचे अभ्यास केला, कुठे चूक होता त्या चुका त्यांनी शोधल्या आणि 23 ऑगस्ट 2023ला चंद्रयान मोहीम आपली सक्सेस झाली. अजूनही ते चंद्रयान चंद्रावर आहे, अभ्यास करताय, अजून ते खराब झालं नाही किंवा नष्ट झालं नाही, ते खाली येणार नाही, ते तिथेच राहणार. आणि पुढचा हळूहळू शोध असा आहे, कदाचित काय सांगता येतं, तुम्ही तो कोई मिल गया पिक्चर पाहिला, काय होतं त्याच्यामध्ये? अशी सजीव सृष्टी अवकाशामध्ये असू शकते याचा अभ्यास आता शास्त्रज्ञ करतायत. आपल्यासारखे राष्ट्रीय अवकाश दिन तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रीय क्रीडा दिन कधी असतो? 29 ऑगस्ट. नंतर भूगोल दिन असतो, मराठी दिन आहे, विज्ञान दिन आहे. कधी असतो विज्ञान दिन? 27 फेब्रुवारी, सॉरी 28 फेब्रुवारी. असे विविध दिन साजरे केले जातात आपल्या देशात. तसं या वर्षापासून स्पेस डे, राष्ट्रीय अवकाश दिन हा साजरा करण्याचं ठरवलं. आणि आता आपला हा या वर्षी म्हणजे भारत देशाचा हा पहिला दिवस हा पूर्ण देशभरात साजरा होतोय. शाळांमधनं म्हणा, वैज्ञानिक क्षेत्रातल्या लोकांमध्ये म्हणा, किंवा विज्ञानाच्या ज्या काही संस्था आहेत त्यामार्फत आज देशभरात वेगवेगळे मोठे मोठे कार्यक्रम आहेत. त्याच अनुषंगाने आपला हा एक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या निमित्ताने पर्यवेक्षक माननीय दिवाण सर, विज्ञान विभाग प्रमुख माननीय वाडेकर सर, विज्ञान शिक्षक श्री पाटील सर, भूगोल शिक्षक Shri Rahul Patil sir, PM Patil sir, सर्व विद्यार्थी मित्रांनो, हे दिवस साजरे का करायचे असतात? तुम्ही आपण विसरला, चंद्रयान पाठवलं होतं मागच्या वर्षी, विसरून गेले तुम्ही? काही विसर, काही तुमच्या लक्षात असेल, काही विसरून. हो, पाठवलं, नंतर काय वर्ष होऊन गेलं, काय केलं तुम्ही वर्षभरात? त्याचा अभ्यास केला? काय सुरू आहे चंद्रयान तिथे व्यवस्थित चंद्रावर काम करतंय की नाही करत आहे, कोणी त्याचा विचार करतंय का? मग अशा वेळेला अशा दिवसांच्या माध्यमातून परत आपलं ब्रेन वॉश व्हावा आणि ते आपल्या भूतकाळातल्या स्मृती जागाव्यात, त्याचा परत अभ्यास मुलांकडनं व्हावा, विद्यार्थ्यांकडनं व्हावा, जगाला कळावा, म्हणून हे असे आपण वेगवेगळे दिवस साजरे करत असतो. आणि एक कुठेतरी आपल्या मेंदूला चालना देण्याचा प्रयत्न करत असतो की एखादा मागच्या वेळेस तुम्ही सगळेजण काय म्हणतात त्याला साक्षीदार होते चंद्रयानाचे. सगळ्यांनी तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल. काही मुलांना आम्ही इथे पण दाखवलं होतं. तुमच्यापैकी काही विद्यार्थी इथे बसलेले होते की आपण ते लाईव्ह दाखवलं, लाईव्ह कार्यक्रम दाखवला की चंद्रयान जात आहे, हातात उडतंय ते श्रीहरिकोटावरून हळूहळू पुढे पुढे वरती वरती जात आहे, इस्रोमधून जातं, असं सगळं आपल्याला दाखवलं. मग पुढच्या पिढीला, तुमच्यानंतर 5-10 वर्षानंतर जी पिढी येईल, मग त्यांना काय माहिती चंद्रयान काय मोहीम होती, कशी होती. मग अशा वेळेला या दिवसाच्या माध्यमातून त्या गोष्टींना उजाळा दिला जातो आणि एक त्या मुलांना माहिती दिली जाते, म्हणून आपण हे दिवस साजरा करतो. आज चंद्रयान गेलं, मला सगळी माहिती सांगितली. जगाच्या पाठीवर आपला चौथा देश आहे, अमेरिका आहे, त्यानंतर मला वाटतं रशिया, चीन, हे तीन देश आहेत. त्यांची ताकद आज जगामध्ये अवकाशा बाबतीत एकदम मोठी आहे. त्यानंतर आता आपला चौथा देश आलेला आहे आणि जगातला पहिला देश असा आहे की दोन टोकं असतात. पृथ्वीला पण तुम्हाला माहिती दोन टोकं आहेत, तुम्हाला भूगोलात शिकवलेलं असेल, एक उत्तर ध्रुव आणि एक दक्षिण ध्रुव. आपण कुठे राहतो? उत्तर ध्रुवावर. हा, उत्तर ध्रुवात. मग टोकाला आहे का उत्तर ध्रुवाच्या? कुठे आहे मग? मग एक वरचं टोक उत्तर ध्रुवाचं म्हणजे वरचं टोक दक्षिण दिशा नकाशा जर पाहिला तर वरची दिशा नकाशाची समोर जेव्हा लावतो तेव्हा वरची दिशा उत्तरेची असते आणि खालचे जे दाखवलं असतं टोक ते दक्षिण दिशा असते. असं ते पृथ्वीचे हे दोन टोक आहेत. त्यातल्या दक्षिण टोकावर, दक्षिण दिशेच्या टोकावर चंद्रयान उतरवणारा भारत हा सगळ्यात पहिला देश आहे. आणि त्याच्या माध्यमातून इतक्या गोष्टी आपल्याला आता कळत आहेत, त्या आपल्याला जाणवत नाही, पण शास्त्रज्ञांच्या माध्यमातून, संशोधकांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आता आपल्या